सौ ज्योती उत्तम ढवळे आदर्श योग शिक्षिका यांना आदर्श योगिनी राज्यस्तरीय पुरस्काराने प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रविवारी दिनांक 9 मार्च 2025 रोजी श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे समाजहितासाठी विविध क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या हजारो महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. सुदृढ आरोग्य अनमोल वरदान आहे, असे आदर्श योग शिक्षिका सौ ज्योती उत्तम ढवळे योग क्लास सर्व आसने शिकवित असताना वेळोवेळी संबोधतात. योगकला क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी घेत कौतुकास्पद भूमिका बजावत असलेले सौ ज्योती उत्तम ढवळे यांना आदर्श योगिनी राज्यस्तरीय पुरस्कार प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील सो अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलं. सर्व मान्यवरांनी आदर्शवत योग क्लास घेत असलेले सौ ज्योती उत्तम ढवळे यांचे तोंड भरून कौतुक केलं. यावेळी एकच श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे टाळ्यांच्या गजरात दाद देऊन स्वागत केले असे निदर्शनास आलं. यावेळी उपस्थित आदर्श योग शिक्षिका सौ ज्योती उत्तम ढवळे यांचे पती श्री उत्तम ढवळे व श्री सुनील शामराव ढवळे, सौ स्मिता सुनील ढवळे तसेच योग क्लास आणि चौंडेश्वरी ज्वेलर्स मित्रपरिवार, नातेवाईक, हितचिंतक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आदर्श योग शिक्षिका सौ ज्योती उत्तम ढवळे यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नियोजनबद्ध पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम हजारो महिलांच्या व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
योगिनी पुरस्कार. खरं तर रोज योगा केला पाहिजे, म्हणजे सगळं टेन्शन लांब राहतं. एवढा सुंदर व्यक्ती योगा शिकवणार असेल तर क्या बात आहे. आपण सगळे इचलकरंजीकर योगा करायला लागतील. खरंच खूप सुंदर जोडी आहे, खूप छान माणसं आहेत, गोड माणसं आहेत आणि ते ते योगामुळे येतं बरं का. योग म्हणजे प्राण आणि जीव, आपलं शरीर यांना साधणारा योग असतो. तो श्वासाद्वारे साधला जातो आणि आदर्श योगिनी योग क्षेत्रात खूप सुंदर काम करतात. त्यानंतर तो सुनंदा खांडेकर यांनी तयार राहायचंय. सुनंदा खांडेकर यांनी कृपया तयार राहायचं आहे. आपलं आयुष्य असंच उजळत राहो, या योग क्षेत्रातलं काम असंच पुढे जात राहो, ही परमेश्वर चरणी प्रार्थना. तो सुनंदा खांडेकर, कृपया आपण मंचावर या.
सौ सुनंदा शरद खांडेकर यांना आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत.